अलिबाग, मुरुड आणि रोहा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक राजमाळा येथे आमदार महेंद्र सेठ दळवी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. या बैठकीत बोलताना जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी स्पष्ट सांगितलंय, जिल्हा परिषदेवर भगवा फडकवायचाच आहे तर शिवसेनेला जर महायुतीतील घटक पक्षांनी सहकार्य केले नाही तर मग शिवसेना स्टाईलने विचार करावा लागेल. यावेळी त्यांनी मानसीताई दळवी यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करण्याचा आपला निर्धार व्यक्त केला आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकीत 10 जिल्हा परिषद, 20 पंचायत समिती आणि 2 नगरपालिकांवर शिवसेनेचा झेंडा फडकवायचा आहे असेही त्यांनी सांगितलंय. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष मानसीताई दळवीच असतील असं जाहीर केले. त्यांनी RCF आंदोलन, पक्षाचे धोरण आणि 40 वर्षापासूनचे प्रश्न सोडवण्याबाबतही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आता राजकीय आणि सामाजिक आंदोलन आणखी तीव्र करणार आहोत असेही ते म्हणाले. दरम्यान प्रतिक्रिया देताना मानसीताई दळवी यांनी वरिष्ठांनी दिलेल्या संधीचं सोनं करून अधिकाधिक जनसेवा करण्याचा आपला निर्धार व्यक्त केला आहे. या बैठकीला जिल्हा परिषद सभापती दिलीप भोयर, ज्येष्ठ नेते बाळा तेलंगे, कामगार नेते दिलीप रानवडे यांच्यासह अलिबाग, रोहा, मुरुड तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी शिवसेना सज्ज झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुढील निवडणुकीत या घोषणेला कितपत यश मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अलिबाग येथून प्रतिनिधी किरण बांदेनकर यांचा हा रिपोर्ट.
शेवटी कसं आहे, आज मीटिंगमध्ये नाव घोषित केलं ही कार्यकर्त्यांची माझ्या इच्छा आणि मानसिकता आहे. पण त्याला कारण म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आता मागच्या जिल्हा परिषदेच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीनं मी काम केलं, एक महिला गटनेती शिवसेनेची आणि महिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि पक्षप्रतोद ही शिवसेनेच्या आमच्या पक्षाकडून माझ्याकडे एक जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी पार पाडत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी प्रत्येक खातेनिहाय हा निधी शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. अनेक विकास कामं केली, म्हणजे अपंग कल्याण असो, महिला बाल कल्याण कमिटीमध्ये सुद्धा मी स्वतः सदस्य होते. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा मी सदस्य होते. आमची भूमिका ही विरोधातली होती, कारण विरोधी पक्षनेतेपद हे शिवसेनेला मिळालेलं आणि सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकाप हे जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत होते, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. पण आम्ही विरोधातली भूमिका बजावत असताना प्रामाणिकपणे या मतदारसंघाचं नेतृत्व करताना संपूर्ण जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि शेवटी कसं आहे, आता ही कार्यकर्त्यांची मागणी आहे, पण शेवटी पक्षादेश आहे, पक्षादेश जो निर्णय घेईल वरिष्ठ आमचे त्याप्रमाणे नक्कीच संधी मिळाली तर नक्कीच संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
रायगड महायुतीतील वाद आता उघडपणे समोर आलाय. पाली नगराध्यक्ष पदाविषयी त्यांनी स्पष्ट सांगितलंय की राष्ट्रवादीची ही फसवणुकीची परंपरा कायम राहिली आहे. महायुतीमध्ये समन्वय न राखता त्यांनी पुन्हा आपलीच खेळी केली. या वक्तव्यामुळे महायुतीतील तणाव आणखीनच वाढला असून आमदार दळवी यांनी राष्ट्रवादीला सूचक इशाराही दिलाय. तर पाली नगराध्यक्ष निवडणुकीतून निर्माण झालेला हा वाद रायगडच्या राजकारणात किती मोठं वळण घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
च्या माध्यमातून जो आदेश आमच्या वरिष्ठ नेत्यांचा येईल त्याचं पालन निश्चित होईल. पण एकंदर रायगड जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती थोडीशी वेगळीच आहे. आपण बघता का गेले कित्येक वर्ष न वर्ष ते वेगवेगळे प्रयोग अनेक नेत्यांच्या माध्यमातून झाले म्हणून बघताय. आता सुधागड पालीमध्ये देखील दिलेल्या शब्दाची पण पूर्तता झाली नाही आहे. तर ह्या संदर्भात वरिष्ठ आम्ही करू आणि वरिष्ठ जो आदेश देतील त्या पद्धतीने स्वायत्त निवडणूक लढल्या जातील, त्याच्यामध्ये कुठेही दुमत असण्याचं कारण नाही आहे. पण हेच वाक्य विरोधकांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं असं आमचं व्यक्तिमत.
पण पालीत जे काय घडलं त्या संदर्भात शिवसेनेची पुढची आता भूमिका काय असेल काय?
नाही ना, ती निवडणूक खरं तर 9-11 महिन्यासाठी होती नगराची निवडणूक. नगराध्यक्षांनी राजीनामा दिल्यानंतर निवडणूक होती, त्यामुळे ती निवडणूक एवढ्या गांभीर्याने आम्ही घेतली नव्हती. पण कायद्याप्रमाणे तर ते आमचा अधिकार होता. पण शेवटी तीच खेळी आहे जी नेहमी रायगड जिल्ह्यामध्ये लोकांनी अनेक नेत्यांनी अनुभवली किंवा अनेक पक्षांनी अनुभवली आणि तिचा एकदा बिमोड करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या स्वायत्त संस्थेमध्ये आम्ही आमची भूमिका पक्ष वरिष्ठांकडे पोहोचून आम्ही घेणार आहोत. पक्षाची भूमिका आहे त्या मताशी आम्ही 100% सहमत आहोत. आणि म्हणून महायुतीतल्या घटक पक्षांनी याचा नक्की विचार करावा की आपण वेगवेगळे प्रयोग करून खऱ्या अर्थाने दिलेला शब्द न पाळण्याचं हे करताय. मग तो पालकमंत्रीपासून आतापर्यंत जो का प्रवास आहे तो उभ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. तेच प्रयोग चालत नाही आहे. कधीतरी आमचा प्रयोग सक्सेस झाला त्यांना घरकाना घाट काही परिस्थिती होईल, त्याचा आत्मपरीक्षण त्यांनी करावं.
गेले अनेक दिवसापासून तई बुद्रुक गावात 7 ते 8 अवैध दारू विक्रेते खुलेआम धंदा करत आहेत. या विक्रीमुळे दारुड्यांची जत्रा भरत असून गावातील शांतता सुव्यवस्था धोक्यात आली आहे, तर अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. गावकऱ्यांच्या वारंवार तक्रारी असूनही पोलिसांकडून कोणतीही कार्यवाही न झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तर उलट या अवैध दारू विक्रेत्यांकडून गावकऱ्यांना आमचं काही बिघडू शकत नाही असा थेट धमक्या दिल्या जात असल्याचंही समोर येत आहे. यामुळे गावातील ग्रामपंचायत समिती, तंटामुक्त समिती आणि ग्राम संरक्षण दल यांनी पुढाकार घेतलाय. 4 सप्टेंबर रोजी ग्रामसभेत बहुमताने ठराव घेऊन 15 सप्टेंबरपर्यंत गाव कायमस्वरूपी दारूबंद घोषित करण्यात आलंय. याची माहिती गावातील जनता आणि दारू विक्रेत्यांना व्हावी म्हणून गावातील महिला, युवक, बचत गट तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलींनीही मोठ्या संख्येने सहभाग घेत दारूबंदीच्या घोषणा देत रूट मार्च काढलाय. हा रूट मार्च गावचे सरपंच श्रीहरी भेंडारकर, उपसरपंच मोरेश्वर न्हाणे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सुनीता धकाते आणि पोलीस पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडलाय. दारूबंदीबाबत गावकऱ्यांची ठाम भूमिका स्पष्ट झाली आहे. आता या प्रकरणी पोलीस प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले. भंडारा येथून प्रकाश नागतोडे यांचा हा रिपोर्ट. अलिबागमधील गेल आणि RCF कंपनीच्या नव्या प्रकल्पात स्थानिकांना नोकरी मिळावी या मागणीसाठी शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. गेल आणि RCF कंपनीच्या नव्या प्रकल्पाचं काम सुमारे 60% पूर्ण झालं आहे. या प्रकल्पासाठी स्थानिकांची जमीन अधिग्रहित करण्यात आल्या, त्यामुळे या प्रकल्पग्रस्तांना कंपनीत नोकरीत समाविष्ट करावे अशी ठाम मागणी शिवसेनेकडून करण्यात आली. आज आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी यांना भेटून याबाबत निवेदन दिले. यावेळी कंपनीचे व्यवस्थापकही चर्चेला उपस्थित होते. या प्रकल्पात जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना रोजगाराची संधी मिळालीच पाहिजे. आम्ही हा विषय सातत्याने प्रशासन आणि कंपनीसमोर मांडत आहोत, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. तर अलिबागमधील गेल आणि RCFच्या कंपनीच्या नवीन प्रकल्पात स्थानिकांना रोजगार मिळावा या मागणीवर शिंदे सेना आक्रमक झाली असून पुढील निर्णय कंपनी आणि प्रशासनाच्या भूमिकेवर अवलंबून असेल. अलिबाग येथून प्रतिनिधी किरण बांधनकर यांचा हा रिपोर्ट.
असं आहे की RCFच्या आंदोलनासंदर्भात मी त्यांना नोटीस दिली होती. आजपासून मी आंदोलन RCFच्या गेटसमोर मी तीव्रतेने घेणार होतो, परंतु जिल्हाधिकारी आणि उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी झालेल्या कॅबिनेटच्या संदर्भात निवेदन घेऊन गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की औपचारिकता आपण एक पहिली बैठक 15 तारखेला घेऊया. त्याची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडली. त्याच्यामध्ये RCFचे संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी होते आणि 7 दिवसाचं अल्टिमेट त्यांना दिलेलं आहे. 7 दिवसामध्ये प्रकल्पग्रस्तांचं जे व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्याप्रमाणे ॲज it is नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही तर मग आमदारांनी सूचित केल्याप्रमाणे ते गेटवरती आंदोलन करतील आणि बाधा निर्माण करतील. याचं निव्वळ कारण असं आहे की 2023ला जेव्हा याची जनसुनावणी झाली नवीन प्रोजेक्टची, त्या संदर्भात अधिवेशनकाळ सुरू होता, त्यामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना त्यावेळेस भेटलो होतो आणि मग त्यांचा संवाद होऊन त्याच्यामध्ये मला पत्र दिलं होतं की जेव्हा एक्सपान्शन होईल, नव्याने प्रोजेक्ट सुरू होईल, त्यावेळेला PAPना त्याच्यामध्ये सामावून घेतलं जाईल. आणि मी आशावादी होतो. त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं. संबंधित विभागाचे जे केंद्रीय मंत्री आहेत JP Nadda, त्यांना जाऊन मी दिल्लीला भेटलो, त्यांनी पॉझिटिव्हपणे उत्तर मला दिलं. आता RCFने त्याच्यामध्ये थोडी दिरंगाई केल्यामुळे मला हा पवित्रा घ्यावा लागला, कारण हा जनतेचा अधिकार आहे आणि माझ्या गावचा प्रकल्प आहे. मी देखील त्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम केलं आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्षाचा प्रलंबित असणारा प्रश्न सोडवण्यासंदर्भातला आजचा आंदोलनाची नोटीस होती.
गेलचा प्रोजेक्ट सुरू झाला आहे. लगभग 60% हा प्रकल्प पूर्णत्वास गेलेला आहे, 40% त्याचं काम बाकी आहे. पण स्थानिक लेवलचे जे काही प्रश्न होते त्या संदर्भात आमचे तालुका प्रमुख तिथलेच रहिवासी आहेत, नेते आहेत आमचे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून तिथले जे प्रकल्पग्रस्त आहेत किंवा तिथले स्थानिक जे आहेत ते विविध प्रश्नावरती आज गेल संदर्भात चर्चा केली. त्यांच्या ऑथॉरिटीचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या संदर्भात ती जी जागा खरं तर ॲक्वायर MIDCने केली, त्या MIDCच्या बाबतीमधला प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना त्या प्रकल्पामध्ये सामावून घेण्यासंदर्भातला एक चर्चासत्र त्यामध्ये होतं. विशेषतः CSR किंवा CERच्या माध्यमातून जी त्या प्रेमायसेसमध्ये विकास कामं केली जातात त्या संदर्भातली विशेष चर्चा होती. आणि आत्ता जी छोटी मोठी कामं त्या ठिकाणी निघत आहेत ती स्थानिक लेवलला कॉन्ट्रॅक्टरना व्हेंडरच्या माध्यमातून द्यावी अशा पद्धतीची चर्चा होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह झाली. आम्ही आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये गेल ऑथॉरिटी केंद्रीय ऑथॉरिटीबरोबर बोलून ह्या तिन्ही प्रश्नांविषयी सखोल चर्चा होऊन माझ्या स्थानिक लोकांना निश्चित न्याय मिळेल आणि हा स्थानिक नोकरींना त्यांना प्राधान्य मिळेल. आता प्रोजेक्ट सुरू म्हणजे 60% झाला आहे, ज्यावेळेला पूर्ण जाईल त्यावेळेला तिथल्या स्थानिक लोकांना खऱ्या अर्थाने त्यांच्या क्वालिफिकेशनप्रमाणे त्या ठिकाणी नोकरी मिळेल असे आम्ही आशावादी आहोत.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात ओबीसी समाजाच्या आरक्षणावरून संघर्षाचं वातावरण तापू लागले. 17 सप्टेंबर रोजी उमरखेड येथील सकल ओबीसी संघटनेच्या वतीने भव्य एल्गार मोर्चा काढण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर सोईड गावात ग्रामपंचायतीच्या वतीने ओबीसीची विशेष बैठक घेण्यात आली. बैठकीला ओबीसी नेते बाळासाहेब चंद्रे, बाळासाहेब ओझलवार, सुनील पाटील चिंचोलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना स्पष्टच सांगितले की सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक आरक्षणावर गंभीर परिणाम होऊ शकतात. या निर्णयाबाबत समाजात असंतोष असून 17 सप्टेंबरला होणाऱ्या मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. बैठकीत ओबीसी समाज बांधवाची मोठी गर्दी झाली होती. आता मोर्चातून सरकारला धडा शिकवण्याचा निर्धार करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो, उठ ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व.
यवतमाळ जिल्ह्यातील ढाकणी गावात पावसामुळे अंगणवाडी शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. भिंतीत पाणी मुरल्याने कधीही अपघात होण्याची शक्यता होती. स्थानिकांनी वारंवार शिक्षण अधिकारी, पंचायत समिती, BDO आणि प्रशासनाकडे मागणी करूनही दुरुस्तीचं काम झालं नाही. अधिकारी मात्र कुंभकर्णासारखे झोपेतच राहिले. अशा परिस्थितीत बिटरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे पुढे सरसावले. त्यांनी स्वतःच्या खर्चातून अंगणवाडीवर पत्र्याचं शेड बसवून दिले. पांडुरंग शिंदे यांच्या या कार्याच्या समाज माध्यमातून जोरदार कौतुक सुरू आहे.
ढाकणी परिसरातील नागरिकांनीही त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. जेव्हा अधिकारी झोपलेले असतात तेव्हा वर्दीतील माणूस जागा होतो, हे वाक्य या निमित्ताने खरे ठरले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. प्रहार संघटनेच्या हक्क यात्रेचा नांदेड जिल्ह्यात उत्साहाने प्रचार सुरू आहे. या यात्रेअंतर्गत हिमायतनगर तालुक्यातील कामरी येथे भव्य सभा पार पडली. सभेला संबोधित करताना माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी स्पष्ट सांगितले की शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार यांचे प्रश्न सरकार सतत दुर्लक्ष करत आहेत. सर्व शेतकरी एकजूट होईपर्यंत हे सरकार कधीही झुकणार नाही. बच्चू कडूंनी सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करावे, अतिवृष्टीग्रस्तांना तातडीने मदत द्यावी आणि तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी केली. त्यांनी इशारा दिलाय की या मागण्या मान्य न झाल्यास नागपूर येथे प्रहार संघटनेतर्फे भव्य आंदोलन उभारले जाईल. या सभेला शेतकरी, कामगार आणि दिव्यांग बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
भंडारा आणि यवतमाळ हे झालेले आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना सांगतो, कसं लुटल्या जातो. तर 11% आयात कर कापसावर कमी केल्यामुळं किती लाख गाठी आमच्या देशात येऊन पडणार, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर कसे होणार. आज 3400 रुपये सोयाबीनचे भाव आहे, 15 दिवसांना सोयाबीन हाती येईल, तर 5328 रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभे करणार आहात, काही ताळमेळ नाही.
हे होद्या पाहिजे होती बाईट हो.
आम्ही पणन सचिवाशी बोललो तर म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाले नाही.
कोणाची फ्रेम बरोबर आलं नाही.
त्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार आहे? एका इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतोय कुठलेही पंचनामे नाही, काही नाही, कुठलीही मदत नाही, त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आत्ता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचं कुटार घेऊन जाऊ, आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मधून, याच्यासाठी 28 तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करणार.
भाऊ, इथला स्थानिकचा एक प्रश्न आहे सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्पाचा, या सगळ्या गावकऱ्यांचा विरोध आहे.
सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का तुम्ही एवढी जर नद अशी सवान असेल, तुम्ही नद पाहिली असेल, ते आत्ताच आम्ही पाहतोय शेतीला टेकलेली आहे आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान 1-1 किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतं. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे कायदा काय आहे, 2013चा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का 70% सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार नाही. मग त्याचं तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार? या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, त्याचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, खळाय उचलू देणार नाही आम्ही.
भाऊ, आपण म्हणता ही लढाई जातीची नाही पैशाची आहे, मात्र आपण जर राज्यात बघितलं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीभेद पाहायला मिळतं, सामाजिक सलोखा जे आहे ते ग्रामीण भागात बिघडलेला पाहायला मिळतो.
मला वाटते लोकांना आवाहन करायचं आहे का प्रत्येकानं जातीच्या मेळाव्यात जा, जातीच्या प्रश्नासाठी तुम्ही लढा, पण गावागावात भानगडी उभे करू नका. नेत्यांना आपापली पोळी शेकवायची असेल तर त्याच्या मागं आपलं बलिदान गेलं नाही पाहिजे. पहिले शेतकरी आमचा हिंदू मुसलमानमध्ये मेला, आता जाती जाती मेलेमध्ये मेला, तर शेतकरी म्हणून लढणार कधी आम्ही? आम्हाला शेतकरी म्हणून लढता आलं पाहिजे. आरक्षणानं सगळेच प्रश्न मिटणार नाही, फक्त नोकरी किंवा शिक्षणाबाबत आम्ही राहू. पण माझं असं मत आहे का एका गावात जास्तीत जास्त आतापर्यंत 75 वर्षाच्या काळामध्ये 10-15 पोरं नोकरीवर लागले असेल, पण माझ्या शेतीमाला जर 15 ते 20 हजार रुपये भाव भेटला कापसाले, सोयाबीनला भाव भेटला, तर अख्खं गाव सुखी होण्याची ताकद आहे. शेतीच्या प्रश्नामध्ये खऱ्या अर्थानं अर्थकारण दबलेलं आहे आणि ते अर्थकारणापासूनच दूर राहावं असे सरकारचे नेहमीचे षडयंत्र असते.
भाऊ, खरं तर तुम्ही सत्तेचा भाग राहिलात, मात्र आता शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलात, केस वाढलेत, दाढी वाढलेत, ॲक्शन मोडमध्ये दिसत आहे.
केस वाढले आणि दाढी वाढल्यानं ॲक्शन मोडमध्ये येते असं काही नाही आहे, कारण आमचा शेतकरी रोज मरतं, 10 ते 15 शेतकऱ्याच्या रोज आत्महत्या होतंय, त्या काही लहान गोष्ट नाही आहे. तुमच्या परभणीतला सचिन जाधव 34 वर्षाचा मरण पावला, त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली. काल 2 आत्महत्या आमच्या कानावर आल्या, एक दीपक ठाकूर म्हणून मेला, महाजन म्हणून आता आत्महत्या केली. तरुण पोरं मरत असेल तर ॲक्शनमध्ये येऊच ना, ॲक्शन मोडमध्ये आम्ही येणारच आहोत, त्याच्यानं तो काही विषय नाही.
भाऊ, तुम्ही आताच म्हणालेत की 17,000 अमेरिकेतून आयात केले जाते कापसाचं.
17,000 रुपये क्विंटलच्या भावानं अमेरिकेतला कापूस खरेदी केला आणि आमचा कापूस जर 6 ते 7 हजार रुपये भावानं विकत घेतला जात असेल तर हे मोठ्या प्रकारची गंभीर बाब आहे. आम्हालाही 15,000 रुपये भाव द्या आमच्या कापसाले. 11,000 भावाची शिफारस केलीच ना, मग केंद्रानं 8,110 रुपये का जाहीर केले? 15% 11,000 भेटायला पाहिजे आणि 15% नफ्यानं कोणी जगतं हो या देशात? कोण जगतंय?
भाऊ, हिंदी हिंदी प्रश्न आहे याच्यामध्ये. जलविद्युत प्रकल्प को किसान ये गाँव विरोध, ग्रामीण विरोध कर रहे हैं.
अगर जल
जालना जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात गोळेगाव परिसरात अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे केळणा नदी दुथडी भरून वाहू लागली. नदीचं पाणी वाढल्याने भोकरदन शहरातील नागरिकांची एकच तारांबळ उडाली असून पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर प्रशासनाकडून नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे. यावेळी नदीचं वाढतं पाणी पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नदीकाठच्या शेतात पाणी शिरल्याने शेती पिकाचं नुकसान झालं असून अनेक गावचा संपर्क देखील तुटलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
मुंबईतील कुर्ला येथे कुर्ला मेट्रो संघर्ष समितीने मेट्रो 2B प्रकल्पाच्या गर्डरच्या कमी उंची विरोधात आंदोलन केले. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने उभारलेल्या या मेट्रो मार्गिकेचं हलाव पुलाखाली गर्डर केवळ 3.5 मीटर म्हणजेच 11 फूट उंचीवर आहे, ज्यामुळे रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्या, गणपती आणि देवीच्या मोठ्या मूर्तीच्या विसर्जनाला अडथळा होण्याची शक्यता आहे. कुर्ला पूर्वेला जाणाऱ्या या मेट्रो मार्गिकेचे बहुतांश काम पूर्ण झाले आहेत, परंतु स्थानिक नागरिक आणि मंडळींनी या उंची कमी असलेल्या गर्डरला तीव्र विरोध दर्शवला आहे. कुर्ला मेट्रो संघर्ष समितीने याबाबत MMRDला गर्डरची उंची वाढवण्याबाबतची मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
एकतर मेट्रो प्रकल्प हा कुर्ला स्टेशनला नेण्यात यावा, कारण कुर्ला स्टेशन हा जंक्शन आहे, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्यांनी कोणत्याही प्रकारची पब्लिक नोटीस दिलेली नाही. तिसरा गोष्ट, ह्यांनी तिकडनं जो हलापूलवरनं नेत आहेत ती त्यांची हाईट 5.6 मीटर पाहिजे, 5.6 मीटर गव्हर्नमेंटचा नियम, ती त्यांनी 3.5 म्हणजे सरळ सरळ सरकारी नियमाचं उल्लंघन केलं आहे. त्या विरोधात समस्त कुर्लेकरांचा हा आंदोलन आहे, जन आंदोलन आहे. ह्या लोकांनी कोणाला विश्वासात न घेता मनमानी कारभार चाललेला आहे. त्या मेट्रो प्रकल्प MMRDAच्या विरोधात आज एलवाडचे सहाय्यक आयुक्त धनाजी इर्लेकर साहेब आणि सर्व संबंधित यांची मिटिंग घेतली, त्याबद्दल त्यांचे आभार नक्कीच आहेत. परंतु मेट्रो प्रशासन आणि MMRDA आम्हाला पाहिजे तसं सहकार्य करत नाही, त्याबद्दल आम्ही त्यांचा समस्त कुर्लेकरांच्या वतीने निषेध करत आहोत.
मुंबईतील ऐतिहासिक एल्फिन्स्टन रोड उड्डाण पूल जो 100 वर्षापूर्वीपासून परेल आणि प्रभादेवीला जोडत होता, तो 12 सप्टेंबर 2025 पासून कायमचा बंद करून त्याचे तोडफोडीचे काम सुरू झाले. 1913च्या सुमारास ब्रिटिश काळात बांधलेला हा पूल आता आधुनिक डबल डेकर पुलासाठी तोडला जात असून नवा पूल 2027 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. Mumbai Metropolitan Region Development Authority या प्रकल्पाचे नेतृत्व करत असून यामुळे मुंबईच्या पश्चिम भागातील वाहतूक सुधारेल. मात्र या तोडकामामुळे दादर, लोअर परेल आणि करी रोड भागात वाहतूक रहदारी वाढली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
नाही, आम्हाला याच्याबद्दल काही त्रास नाही आहे आणि जे नवीन होईल ते चांगलाच होईल, त्यासाठी आम्ही त्यांना सपोर्टला आहे. फक्त जे रहिवाशांना अमुक अमुकला शिफ्टिंग आहे त्यांना झाला पाहिजे, हे आमचं हे आहे. बाकी आम्हाला ह्याच्यामध्ये आमची बिल्डिंग ऑलरेडी डेव्हलप होते, डेव्हलपर आहे, डेव्हलप करतो आहे. आम्हाला ह्या सूरज बिल्डिंगपासून कोणालाही काही त्रास नाही आहे आणि सूरज बिल्डिंगच्या टेनंटला काही त्रास नाही या पुलाबद्दल.
काही अंशी अशा चर्चा होत आहे की
विरोध आहे त्यांच्या मनात आहे, पण ते सॅटिस्फॅक्शन होणार आहे असं ऐकण्यात आलं आहे की बाबा त्यांना जागा कुठे पर्याय देणार आहे. आणि हे दोन बिल्डिंगासाठी आहे फक्त, हे आमची बाजूवाली हाजी नुरानी आणि एक लक्ष्मी निवास, दोन बिल्डिंगचा प्रकल्प आहे, ते ते करतात आहे, शिफ्टिंग देणार त्यांना.
अन्य मग आता जे रहिवासी आहेत किंवा व्यापारी आहेत ते नाराज नाही आहेत तो?
नाही, काही नाही, याच्याबद्दल नाराजगीचा प्रश्नच नाही. आम्ही जेवढे ह्या बिल्डिंगमध्येच आहे, जेवढे दुकानदार आहे त्यांना शिफ्टिंग मिळते, आम्हाला जागा मिळते, आमचा बिल्डर आम्हाला देतोय.
आणि हा जो ऐतिहासिक पूल आहे तर येणाऱ्या काळामध्ये हा तोडकाम झाल्यानंतर वाहतुकीचा एक प्रश्न निर्माण होणार आहे, तर ते कसं बघतो तुम्ही?
ते सध्या ज्या पण ब्रिज होत नाही त्या पण थोडासा प्रॉब्लेम होणार. ब्रिज झाल्यानंतर आम्हाला सॅटिस्फॅक्शन होणार की एवढी गर्दी व्हायची इथे जेव्हा हा ब्रिज असताना, की आम्हाला लय आवाज ऐकायची, पहिले तर कंटिन्यू इथे ट्रॉफिक राहायचा, त्याला आम्हाला सुटका मिळणार. त्यासाठी आम्ही ते सांगतो धन्य आहे की आम्हाला लवकर सुटका मिळेल याच्याने.
आणि नवीन ब्रिज आहे किंवा नवीन योजनेचं तुम्ही स्वागत करताय?
येस, 100%. प्रत्येक नवीन जनरेशनला पण याच्याने फायदा होईल ना, बस टाईम वाचेल लोकांचा, प्रत्येकी सर्व वस्तूमध्ये फायदाच आहे.
या ब्रिजचं काम सुरू आहे, प्रकल्प हा कुठून कसा प्रकल्प सुरू होणार आहे, अंमलात येणार आहे?
हा सध्या एवढाच बाकी आहे, परेलपासून या एल्फिन्स्टनच्या दोन्ही सिग्नलमधचा बाकी आहे भाग, बाकी पूर्ण सर्व काम झालेलं आहे, इकडचं पण काम झालेलं आहे, बाकी एवढाच भाग आहे. म्हणजे जे 19 बिल्डिंगचा प्रकल्प आहे तेवढाच आहे, बाकी सर्व रेडी आहे, काय प्रश्न नाही. आणि होईल लवकरात लवकर तयार करून देणार मला असं वाटते.
काय सांगाल?
तुमच्या मागण्या मान्य जर होत नसतील आणि अचानक जर तुम्हाला कुठली अशी घटना सांगितली, आंदोलन रहिवासी करणारच. विकासाच्या आड कोणी रहिवासी गेलेला नाही आहे. फक्त तुम्ही ब्रिज तोडायच्या आधी किंवा हे करण्याच्या आधी तुम्ही लोकांना सुनशा द्यायची गरज होती, हेच आमचं मानणं होतं.
हिंदी थोडे विंडो.
कायमस्वरूपी हा ब्रिज बंद होत नाही आहे. मी या सूरज बिल्डिंगमध्ये लहानाचा मोठा झालो. माझा आज वय 62 आहे. आम्ही लहानाचे मोठे सर्व इथेच झालो. सुखदुःख या ब्रिजची म्हणा किंवा कशाची म्हणा ही आम्ही बघितलेली आहे. या ब्रिजने भरपूर हाल अपेष्टा सोसलेले आहेत, कारण ज्यावेळेस ह्याच्यावरनं जोराने गाडी जाते तेव्हा व्हायब्रेशन होते, त्याच्यामुळे विकास होणं जरुरीचं आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.